दोन हजार एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार या साली हे ग्रामपंचायतने आपल्या जागेत पत्र्याचं असणारं शेडचं आर सी सी इमारतीत रूपांतर केलं. ते बांधताना त्यांनी गाळेधारकांच्याकडनं डिपॉझिट घेऊन तो खर्च सगळं त्यांच्याकडनं घेऊन त्या गाळेधारकांना त्या गाळ्यांचं वाटप केलं. वरचा जो मजला आहे त्या मजल्याचं कॉलम तिथलं स्टील कापून नेलेलं आहे. सगळे कॉलम मोडले आहेत, तोडले आहेत. जे वरच्या गॅलरीतून पावसाचं साठणारं पाणी जाण्यासाठीची जागा बांधकामदारांनी त्यावेळेस उपलब्ध करून दिल्या होत्या, त्या सगळ्या बंद झालेल्या आहेत. तिथं पाणी साठतं आहे असं गाळेधारकांच्या निदर्शनात आल्यानंतर दोन हजार सोळा साली या गाळेधारकांनी ग्रामपंचायतच्या निदर्शनात आणून दिलं की वरचे सगळे कॉलम तोडलेले आहेत, गज तोडलेला आहे, इमारतीला धोका होऊ शकतो, आपण ते दुरुस्त करावं. आणि त्या दिवसापासून आजपर्यंतचा त्यांचा संघर्ष असा चालू आहे आणि ग्रामपंचायतचं लक्ष वेधण्यासाठी हे सगळं धरणं आंदोलन एक दिवसाचं सगळ्या गाळेधारकांनी घेतलेलं आहे.
आज आपल्या नीरा गावामध्ये ग्रामपंचायतीने बांधलेले एस टी स्टँडचे गाळे आणि इतरत्र जे व्यापारी गाळे बांधलेले आहेत, सतत ह्या गाळ्याचा विषय ग्रामपंचायत प्रशासन एक दुर्लक्षित करून लोकांना जाणीवपूर्वक त्रास देण्याचं काम ग्रामपंचायत करत आहे. गेली दहा बारा वर्षापासून एस टी स्टँडच्या समोरील जे गाळे आहेत त्या गाळ्यांचं वरती छत वॉटरप्रूफिंग म्हणजे वरच्या गाळ्यातून पाणी खालीपर्यंत पावसाळ्यामध्ये गळत असतं आणि सतत लेखी अर्ज स्वरूपामध्ये गाळेधारकांनी ग्रामपंचायतकडं लेखी तक्रारी केल्या होत्या की गाळ्यांची दुरुस्ती व्हावी, गाळ्यांना रंगरंगोटी करावी, परंतु दोन हजार सालाच्या आसपास गाळे बांधलेले आहेत तेव्हापासून आजपर्यंत या गाळ्याला कुठलाही रंग किंवा इतरत्र कुठलंही किरकोळ काम करण्यात आलेलं नाही. मग गाळ्याच्या पाठीमागील त्या जिन्याच्या तिथल्या पडद्या असतील किंवा वर जाण्याचा जिना असेल त्या ठिकाणी गाळेधारकांनी वरती जाणारी संध्याकाळची जी काही लोकं असतात त्यांनी गज कापून नेलेले आहेत. त्याचबरोबर दारूच्या बाटल्या वरती पडलेल्या असतात. वेळोवेळी त्या ठिकाणी एक गेट बसवावं, वर जाण्याचा मार्ग बंद करावा, हे सुद्धा गाळेधारकांनी ग्रामपंचायतीला वेळोवेळी निदर्शनास आणून दिलं. परंतु जाणीवपूर्वक कुठंतरी ह्या गाळेधारकांना वेठीस धरण्याचं काम ग्रामपंचायत करत आहे. पाठीमागच्या काळातसुद्धा आपल्याकडं सत्ता असताना त्या ठिकाणी आपण ते काम करण्यासाठी प्रयत्न केला, परंतु बहुमताच्या जोरावरती त्यांनी त्या ठिकाणी विरोधक बॉडीने विरोध केला आणि ग्रामपंचायतचं हे जे स्ट्रक्चर आहे ते कमजोर झालेलं आहे आणि त्या ठिकाणी स्ट्रक्चर ऑडिट करावं आणि मगच ते वरचं पत्रा किंवा काय वॉटरप्रूफिंग असेल ते करावं. परंतु त्यावेळेस असं ठरलं की ग्रामपंचायतचे गाळ्याचं जे भाडं आहे तेच आम्ही गाळेधारक म्हणले आम्ही सर्वजण त्या ठिकाणी वसूल करून आमचेच पैसे देऊन त्या ठिकाणी जे काय इस्टिमेट होईल ते आम्ही पैसे द्यायला तयार आहे. परंतु त्यानंतर ग्रामपंचायतीने वेळ काढूपणा केला आणि हे सतत कुठंतरी भिजत घोंगडं ठेवायचं या उद्देशानं खरं तर हे व्यापारी गाळेधारकांना सतत ग्रामपंचायत वेठीस धरत आहे. मध्यंतरी ग संपूर्ण जे ग्रामपंचायतचे गाळे आहेत त्याचासुद्धा एका गाव गावातल्या काही एक दोन लोकांना वे हाताशी धरून त्या ठिकाणी गाळ्यांच्याबद्दल जिल्हा परिषदकडे तक्रारी केल्या, अनियमित आहे असं कारण दाखवून आणि एकतर्फी त्या ठिकाणी गाळेधारकांच्यावर अन्याय केला आणि प्रशासनाने त्या ठिकाणी फेरलिलावाची प्रक्रिया करून निर्णय दिला होता. परंतु सर्व गाळेधारकांनी त्या ठिकाणी आंदोलन करून आवाज उठून त्या ठिकाणी जिल्हा परिषदला पुनश्च एकदा की फेर चौकशी व्हावी असा जिल्हा परिषदेने आदेश दिला. परंतु सतत काही ना काही ह्या गाळ्याधारकांच्याबद्दल हे करून नीरा गावामध्ये एक वातावरण दूषित करण्याचं काम ग्रामपंचायत विरोधाकडून होत आहे. तर निश्चित कुठंतरी आपण सर्वांनी एक संघटित होऊन आपण या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं काम आपल्या सर्वांचं आहे. कारण हे गाळे बांधकाम करत असताना सर्व लोकांच्या डिपॉझिटवरतीच हे गाळे बांधकाम केलेलं आहे. त्यामुळं इतर कुठलाही निधी याला ग्रामपंचायत असेल किंवा शासनाचा निधी कुठलाही न वापरता ग्रामपंचायतच्या ज्या गाळेधारकांच्या डिपॉझिटवरतीच हे गाळे बांधलेले आहेत. आज लाखो रुपये भाडे आज जा नाही म्हटलं तरी दोन हजार साली बांधलं तर आज चोवीस पंचवीस वर्ष झालं, लाखो रुपये भाडे ग्रामपंचायतीला या गाळ्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जमा होत असतं. दैनंदिन खर्च असेल किंवा मासिक खर्च असेल, ग्रामपंचायत कामगारांचा पगार असेल, असं उत्पन्नाचं एक स्रोत आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ह्या गाळेधारकांच्या माध्यमातून गाळेधारकांच्या या गाळे व्यापारी जवळजवळ सहासष्ट गाळे आपल्या नीरा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बांधलेले आहेत आणि त्याचं उत्पन्न म्हणून ग्रामपंचायतीला लाखो रुपये आजपर्यंत उत्पन्न सुरू झालेलं आहे. परंतु ग्रामपंचायत कुठली याबद्दल त्यांच्या काय मागण्या असतील किंवा इमारत दुरुस्ती असेल, सतत दुजाभाव केला जातो आणि ह्या गाळेधारकांना वेठीस धरलं जातं. त्याच्यामागचं कारण काय असू शकतं? उद्या काही लोकांना गाळे मिळले नाहीत, काही लोकांना मिळाले, आमच्या लोकांना मिळाले पाहिजेत. सतत कुठंतरी गाळ्यांचे फेरलिलाव केले पाहिजेत. सतत ह्यांना पत्र देऊन त्यांच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होत असताना जाणीवपूर्वक ह्या गाळेधारकांना ग्रामपंचायत त्रास देत आहे. म्हणून आज गेली मला वाटतं सोळा सालापासून या गाळेधारकांनी सतत इमारतीच्या बाबतीत ग्रामपंचायतीला लेखी निवेदन दिलेलं आहे की बाबा वरतून स्लॅब गळतोय, प्लास्टर तुटलं आहे, जिना खराब झालेला आहे, आपण ताबडतोब या इमारतीची दुरुस्ती करावी. परंतु ग्रामपंचायत कायमच टाळाटाळ करत आहे. इस्टिमेट झाले, टेंडर झाले, असा वेळ काढूपणा करून सतत या गाळेधारकांना वेठीस धरत आहे. म्हणून खरं तर आज सर्व गाळेधारक आणि आम्ही काही ग्रामपंचायत सदस्य एक कुठंतरी या व्यापारी गाळ्यांच्या इमारतीच्या इमारतीच्या बाबतीत गेली दहा पंधरा वर्ष सतत दुरुस्तीबाबत दुर्लक्ष केलं जातं आहे. म्हणून खरं तर हे ग्रामपंचायतीचं लक्ष वेधण्यासाठी किंवा ह्या इमारतीचं काम होण्यासाठी सर्व गाळेधारक आणि आम्ही काही ग्रामपंचायत सदस्य ग्रामपंचायतीच्या निदर्शनास आणून देण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर त्या ठिकाणी एक दिवस उपोषण करत आहोत. धन्यवाद.
मी ग्रामपंचायतीला तोंडी किंवा अर्ज देऊन सांगतोय की वरच्या स्लॅबचं काम करा, स्लॅबचं काम करा, पण आमच्या प्रत्येक वेळेस काहीतरी काम चालूपणा करून ते पुढे ढकलण्यात येतं आहे. आमची न कळकळीची विनंती आहे त्यांना की तुम्ही काम करा. आमचा उदरनिर्वाहाचं साधन एकच आहे बऱ्याच जणांचं, त्याला काही झालं तर आम्ही काय करायचं? आम्ही आमच्या मुलांची शिक्षण आहेत ते आम्ही कुठनं भागवायची? आम्हाला दुसरं उत्पन्नाचं साधन नाही आहे काय? तुम्ही ते लवकरात लवकर ते काम करावं एवढेच त्यांना ग्रामपंचायतीला विनंती आहे.
आम्ही वेळोवेळी वेळोवेळी सांगितलं होतं की वर पाणी साचतं आहे आणि कॉलम फोडलेले आहेत, पण त्याच्याकडं दुर्लक्ष झालं आणि त्याच्यामुळे ही परिस्थिती उद्भवली. तर याच्यावर काहीतरी सोल्युशन काढावं एवढी विनंती.
ते घेऊन वरती स्वच्छता केलेली आहे. ते आता पत्रकार शिंदे पत्रकारांना बी दावले आता सगळं.
मागच्या दोन वर्षापूर्वी गाळेधारकांचे जे काही गाळ्याचे प्रश्न होते त्या संदर्भात मी आणि अनिल अण्णांनी ग्रामपंचायतमध्ये मिटिंग लावली होती. त्यावेळेस सरपंच, उपसरपंच आणि बॉडीने सांगितलं होतं की तात्काळ ह्या गाळ्यांची दुरुस्ती केली जाईल, पण अद्याप तीच परिस्थिती जैसे ते आहे. भाडे क वसूल केलं जातं आहे, पण कुठल्याही प्रकारच्या गाळेधारकांना सुविधा दिल्या जात नाहीत. आज काशीद यांच्या गाळ्यामधले सुद्धा कस्टमर बसलेला असताना अक्षरशः डोक्यावर जर त्याच्या ते वरचा जर स्लॅबचा तुकडा पडला असता तर त्या माणसाचा जीव गेला असता. अशी घटना प्रत्येक गाळ्यामध्ये आज शिरा पडलेल्या आहेत. वरती मला त्यावेळेस सांगितलं गेलं होतं की लिकेज होते तर आपण तिथं पत्र्याचे शेड वरती करूया की पावसाळ्यामध्ये त्या गाळ्यांचं लिकेज होणार नाही. पण कुठल्याही प्रकारचं ग्रामपंचायत प्रशासनाची ही जबाबदारी आहे की ग्रामपंचायतनी भाडे वसूल करताय तर त्या पद्धतीने सुविधाही दिल्या पाहिजेत. कारण का येणाऱ्या काळामध्ये ह्या गाळ्याची परिस्थिती अत्यंत बिकट झालेलीच आहे. उद्या जर काही मोठा अपघात घडला तर याला सर्वस्वी जबाबदार ग्रामपंचायत प्रशासन राहील याची आपण नोंद घ्यावी.
जय महाराष्ट्र. आपल्या नीरा एस टी स्टँडसमोरील गाळ्यांच्या बाबतीमध्ये हा सर्व गाळेधारक, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य सर्वजण मिळून आम्ही एक दिवसीय धरणे आंदोलन करतो आहे. या करण्यामागचा एकच उद्देश आहे, गेली सात आठ वर्ष झालं सर्व गाळेधारक त्या ठिकाणी आपला भाडेरूपी कर भरत असताना देखील आणि या गाळेधारकांना तसं बघितलं तर एक पालक म्हणून किंवा आपण जरी एखाद्याला आपली वस्तू भाड्याने जरी दिली तरी ते भाडेकरू भाडे देत असतो, म्हणूनच आपण त्यांना भाड्याने दिलेली असते ती इमारत. पण त्या इमारतीला जर काय उद्या नुकसान झालं तर त्याचा मेंटेनन्स करण्याचं काम कुणाचं आहे? मालकाचं का भाडेकरूचं? भाडेकरूचं नाही, भाडेकरू त्याचं भाडं देत असतो. त्याच पद्धतीने हे सर्व गाळेधारक भाडेकरू असताना देखील गेली वीस पंचवीस वर्ष तुम्ही त्या ग्रामपंचायतला भाडे भरताय आणि आजपर्यंत या पंचवीस वर्षामध्ये किंवा वीस वर्षामध्ये एक रुपयाचा तुम्ही मेंटेनन्स तिथं करत नसाल. आज आपण मराठी शाळेची अवस्था बघतो, ह्यांनी नुसतं खुटपाट काढायचं की बाबा आम्ही काम करतोय, आता निधी पडलाय म्हणून ओरडत होते, तीन वर्ष झालं, दोन वर्ष झाले, हे एवढं सांगतात गाळेधारकांना की निधी पडलेला आहे. मग निधी पडलेला आहे तर मग तुम्ही काम का करत नाही, का थांबवताय? आज त्यावरचे जे पिलर निघाले होते, चाल सोडलेली, जे अँगल होते किंवा जे स्टील होतं ते तळीरामांनी ते कापून नेले, विकले, दारू पिली. जर त्यावेळेसच जर त्या ठिकाणी तुम्ही लक्ष घातलं असतं, त्याच्यावर जर बंधन घातलं असतं तर आज त्याचं मेंटेनन्स करायची एवढी गरज आली नसती. परंतु आज एवढं जीर्ण झालेलं आहे की यांच्या डोक्यात आहे की वरचं परत नुकसान करायचं आणि गाळेधारकांना बेघर करून टाकायचं, हा त्यांचा एक उद्देश आहे असं माझ्यासारख्या एक कार्यकर्त्याला वाटतं. यामध्ये लवकरात लवकर ग्रामपंचायतीने लक्ष घालावं, अन्यथा आम्ही शिवसेनेच्या वतीने देखील आंदोलन करू आणि या गाळेधारकांच्या मागं आदरणीय नामदार बाप्पूंच्या माध्यमातून आम्ही उभे राहू. एवढंच बोलतो. जय हिंद.
मी माजी सदस्य अनिल रामचंद्र गायकवाड. ह्या खालच्या गाळ्याचा प्रसंगात तसंच प्रसंग हा पण चौकातला ग्रामपंचायत स- शिवाजी चौकातला जो वरचे सगळं पाणी सगळं त्या मधल्या लाईनमध्ये येतं आहे, त्या खालच्या लो भाडेकरूंना तिथं पोट भरण्याचं परिस्थिती फार बिकट झालेली आहे आणि सगळा कचरा आज तयार होतो, त्याचं काही लक्ष नाही. पंचायतीचे सर्व लोक तिथून ये जा करतात, परंतु तिथं कोणाचंही लक्ष नाही की पाणी कुठलं येतं आहे, काय येतं आहे. आज तिथं एक चहाचं दुकान इतकं चांगलं चालतं आहे, सगळे लोक चहा तिथे प्यायला येतात, पण परिस्थिती अशी आहे की सगळं घाणीचं साम्राज्य आहे. चहा सुंदर मिळतोय पण चहा बाकीचं सगळं घाणीचे साम्राज्य आहे. आतले लोकांचे गाळे चालत नाहीत, काही लोकांना बघ बंद ठेवावं लागतात, त्याच्यामुळं तिथेही जरा थोडंसं त्यांनी लक्ष द्यावं एवढी नम्र विनंती.
का असं का म्हणजे का माहिती का, आपल्याकडे कुठलीही एखादी काही दुर्घटना घडल्यानंतरच तिकडे बघितलं जातं आणि तुम्ही त्याची वाट बघताय का की एखादी फार मोठी दुर्घटना घडावी म्हणून, तोपर्यंत तुम्ही लक्ष देणार नाही का? माझं का म्हणणं आहे की असं का? आत्ता परवा मोती माणिक सोना पेट्रोल पंपासमोर एक खड्डा होता, आम्ही रोज मॉर्निंग वॉकला जातो, तिथे एक पंधरा ते तीन आठवडे जो खड्डा होता त्याच्याकडे दुर्लक्ष नव्हतं, परंतु आपल्या कन्या शाळेतली मुली मोटरसायकलून येत असताना ज्या दिवशी तिथं पडून मोटरसायकल मृत्युमुखी पडली त्या दिवशी तो पूर्णपणे अतिशय चांगल्या पद्धतीने खड्डा बुजवण्यात आला, सेफगार्ड ठेवण्यात आले. तशी आमच्या इथली या वरच्या अवस्था, बिलाऱ्यांच्या मिसेस बिलारे यांच्या मिसेस झोपलेल्या होत्या त्यांच्या गाळ्यामध्ये. गाळ्यामध्ये झोपलेल्या असताना एक गिरायक आलं. त्या गिरायकाला मग उठल्या आणि काउंटरवर येऊन उभ्या आणि त्या ज्याथे झोपल्या होत्या तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात स्लॅबचा खालचं प्लॅस्टर पडलं, त्या अक्षरशः वाचलेले आहेत. अहो हे बघा तुम्ही, काशीत कुठे काशीत हे महेश, हे आपले दळवी डॉक्टर पूर्णपणे जीवावरती उदार होऊन तिथं पोटासाठी कामधंदा करतात. म्हणजे तुम्ही वाट बघता का कुणी तिथं आणखी कोणी गेला पाहिजे म्हणजे तुम्ही ते करणार का? असं नाही हो नका, असं का करता तुम्ही? का वाट बघतील बघितले जाते की फार मोठी दुर्घटना घडल्यानंतर आम्ही तिकडे बघणार आणि लक्ष देणार. माझं म्हणणं आहे की असं नका करू. राजकारण राजकारण या ठिकाणी तुम्ही करा जरूर, पण एखाद्याच्या जीवाशी नका खेळून राजकारण करू नका. बस माझं एवढंच म्हणणं आहे.